हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज म्हणजे दुसरा दिवस होता पूजेचा. तर तीन दिवसांची पूजा होती. तर आधीच या पूजेचे मी व्हिडिओ टाकला आहे, कोणी पाहिलं नसेल तर पहा. आणि आज होता दुसरा दिवस पूजेचा. तर आज सुवासनीचं जेवण पण होतं, म्हणजे सुवासनींना जेवण पण घालायचं होतं. तर इकडे मम्मी पुरणपोळीचं स्वयंपाक बनवते आणि मी थोडीफार हेल्प करते. तर घरात भरपूर पाहुणे आहे, सगळे जास्त त्याच्या कामात आहे, म्हणजे प्रत्येकाला थोडं थोडं काम येत होतं. आणि कसं खूप जास्त मेंबर असले घरात, पाहुणे आले की खूप घाई गडबड आणि प्रत्येक गोष्टीचं हे राहतं, गोंधळ असतो. तर सगळ्यांचं जास्त त्याचं चाललं आहे. आणि इथं मी मम्मीला आहे ना पीठ मळून देते पुरणपोळीसाठी. तर बऱ्यापैकी स्वयंपाक होत आला होता आणि मम्मी खूप लवकर उठली होती. तर मम्मी खूप म्हणजे चपळ आहे अशी कामाला, खूप फास्ट फास्ट काम करते, तसं आम्हाला नाही जमत. आणि मला आता पूजे पूजा ज्या हॉलमध्ये मांडल्या आहे तर तिथे पण साफसफाई करायची होती. तर ज्या रूममध्ये पूजा मांडलेली होती, म्हणजे ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर तिथे ना झाडू मारायचा नव्हता. तर मग एका कपड्याने मी सगळा कचरा असा गोळा करून घेते आणि त्यानंतर मग ओल्या कपड्यांनी पुसणार आहे. तर जसं गुरूंनी सांगितलं होतं की जिथे पूजा मांडल्या आहे तिथं अजिबात झाडू मारायचं नाही, तिथं साफसफाई करायची असेल तर कपड्याने कपडा घ्यायचा आणि त्यांनी असं कचरा वगैरे जे काही पडलेलं आहे ते यांनीच करायचं, कपड्यानेच करायचं. तर इथे मी तेच करते.
कचरा फक्त गोळा करायचा.
तर इथे पण मी ना पूजेला नऊवारी घेतली आहे, म्हणजे पहिल्या दिवशी पण सगळ्यांनी नऊवारी घातली होती आणि दुसऱ्या दिवशी पण सगळ्यांनीच नऊवारी घातली होती जे जे पूजेला बसले. तर मी एकदम साधा सिंपल लुक केला होता, जास्त काही म्हणजे मला हेअरस्टाईल वगैरे करता नाही आली. थोडासा मेकअप केला होता पण हेअरस्टाईल करता नाही आली, कारण की खूप घाई गडबड झाली होती. सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक होता तेव्हा हेल्प करू लागले आणि नंतर बाकीचं मग रेडी व्हायला जास्त वेळ काय भेटला नव्हता. आणि गुरुजी पण आले होते पूजेसाठी. तर हा होम ना तीन दिवस पेटवला गेलेला होता. ब्रेक घेतले आता आम्ही एक तासाचा जेवणासाठी. सुलभाताई कुठं चालली काय नाही, काय झालं का? अरे रे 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 रे, गेले का कपडे उडून? माई पण उचलून ठेव ग कपडे सापड. तर धुराचा खूप त्रास होतोय. आणि इकडं पूजा आता एक तासाचा ब्रेक आहे. तर आज सवासणी पण जेव घालायचे आहे, त्याच्यामुळे आता सवासणीचं उरकून म्हणजे आम्ही पण जेवायला बसणार आहे सवासणी म्हणून.
इकडं चाललाय स्वयंपाक. तर आता आहे ना लय गोंधळ चालू, कारण उद्या फायनली मोठी पूजा आहे. आणि घरात खूप खूप पाहुणे येले.
मग दिवशी कोणी
पप्पा बाहेर आहे ना, बाहेर आहे ना. काय झालं सपनानी आणि ना सुरेखा ताईंले भांडणं केली मगाशी.
आणि त्याला धरून
ते भा त्या दोघींना लय भांडल्या पप्पा, यांना काहीतरी समजून सांग.
कट्टी कट्टी. ह्यांना शिक्षा झालीच पाहिजे बिग बॉस.
ए बाई पप्पा, माझा मोबाईल आज चार्जिंग नव्हता. हिला काढायचं काय अधिकार होता का?
पप्पा मला बिग बॉस हिला शिक्षा झालीच पाहिजे.
जोपर्यंत माझा चार्जिंग होत नाही तोपर्यंत काढायचा हक्क नव्हता.
असं असं मी पण म्हणू शकते, असं मी पण म्हणू शकते की ते चार्जर माझं आहे.
बिग बॉसने म्हणून
मग त्याचं नाव लिहिलंय का?
त्या मग नाव टाकेल काय एस के.
त्याचं नाव लिहिलंय एस के काय करायचं? सपना कोळपे नाव माझं बी
काय नाही काय नाही, एस के सुरेखा काळे.
एस के टाकलंय. ते काळे जाऊ दे मग, ते पण आमचं कोळपे नाव आहे ना, सपना कोळपे.
मग साडे अकरा तू म्हणलं मी आणले जोरात दिले मी तर.
तुमचं वेगळं नाव झालंय आता. बिग बॉस यांना शिक्षा करा बिग बॉस.
हा
बदलू नका.
पप्पा लाडके पूर्वी बोलताना येणार म्हणून पप्पांनी विषय बदलावला.
बिग बॉस, मे, मेरे पापा जी मेरे बाजू में है.
पण पप्पाची लाडकी पोर कोण आहे? पप्पा कोणाच्या बाजून बोलणार सांग पटकन.
माझ्या बाजू
बा.
मग मी बिग बॉस आहे घरात.
मी छोटी आहे, पप्पा माझ्या बाजू म्हणणार.
ए, पप्पा काय करे बिग बॉस, बिग
तू कोण आहे?
याला मग
बॉस मोठा बॉस मीच आहे.
याला वाटायचं.
बिग बॉस जाऊ नका बिग बॉस.
हो. पप्पा कुठे गेले?
मम्मा पप्पा चक्रा मारता गेला चक्रा मार.
ओ हॅलो हॅलो.
आता इकडं सपना आहे ना आजीला डोकं लावायला आली. सप सपना आजीला डोकं लावायला आली.
जना आजीला डोकं लावायला आले जना आजी.
जरा आजी आता झोपली ना.
सकाळी उठ ना तीन वाजता.
ए आजी, ए शिवड्या चल आपण पण झोपून घेऊ आईच्या रूम मध्ये.
चला भाऊ आपली जागा उठा.
एक तर आज ए नाही नाही उठ उठ, दे दे जागा जाय. ए माझी बॅटरी माझी माझी बॅटरी.
वरती माझीच बेडरूम आहे, मी ती बेडरूम कधी सोडू शकत नाही.
मग वरती निघ निघ वरती
तुम्ही कधी पण या तर त्या बेडरूम वर माझा हक्क आहे, मी तिथं झोपणार.
निघ निघ वरती निघ.
तुम्हाला पाहायला परत ज- हा?
हाय ना काय हिना बेडरूम पकडली नाही, हिना वरच झोपावं ना आता.
हा मग काय ते खाली काय
हा.
काय इथं कब्जा करायला आली खाली आमच्या जागेवर ना. आता काल मी जागा पकडली आता.
नाही बाई नाही, ही ही पण माझी जागा आहे. आता मी बसले म्हणजे ही जागा माझीच झाली.
काय नाही, त्या पप्पाची जागा आहे का?
बिग बॉसला बोलू का मग? माझ्या पप्पाला बोलू का बिग बॉसला? बिग बॉस आला, बिग बॉस म्हणून तिथे जाऊ दे, आपल्या इकडे जपून घे थोडा दिवस, दोन तर दिवस राहायचं म्हणून आपल्याला.
बोला चल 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 वर चल आपण पाहू.
चल माई पप्पा माझ्यासाठी तुला माहिती का वरच्या बेडरूम मधून इथं शिफ्ट व्हायले.
हा चल त्यासाठी हा चल चल.
पप्पा पप्पा
हे म्हणते ही बेडरूम माझी आहे आणि वरची बी कब्जा केली, आम्ही कुठं झोपायचं?
तुला हे म्हणजे सगळं साफ करायला.
तुला घे कोण मी
कोण
तुम्ही दोघी बी लई शाणे होऊ नका. ही खालची बेडरूम माई वाली,
माई इकडे तू मोठी आहे ना,
माझ्या बाजूने. ओ
खालची बेडरूम माझी आहे.
तू मोठी आहे ना इकडे.
ए दादा, एक आपण दोघी मोठे ना, एक बेडरूम तुला, एक बेडरूम मला, आणि या दोघींना एक बेडरूम.
या बघ, ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते जाऊ दे.
हिने त्या दिवशी तसंच ठरवलं होतं. मी तसं करणारच नाही.
ही ही ना काय केलं, वरची बेडरूम पकडली. आज म्हणते मी ह्या बेडरूम मध्ये झोपणार आहे.
हे बघ हे बघ, ती पलीकडची बेडरूम माईची आणि दाजींची, बरोबर?
हा
दुसरी बेडरूम पप्पाची मम्मीची.
हा
मम्मी पप्पाच्या जागेवर झोपले, पप्पानी इथं शिफ्ट करून घेतली स्वतःची माझ्यासाठी.
काय नाही, तू कालपासून काल म्हणे मी ह्या बेडरूम मध्ये झोप.
मग ती बेडरूम माझीच झाली, समजलं?
ही खालची ही खालची बेडरूम
थोडं त्यामुळे ऍडजस्ट करा, नंतर आपलाच
आपला नाही, तू तू खरं सांग.
खालची माझी, तुमच्या दोन्ही
ती म्हणते आज ते आज तिच्या रूम मध्ये सगळे पाहुणे झोपणार आहे ना.
ए ए ए चल चल चल
चल चल नाही, चल चल.
चल चल चल, पाय बी असं
हातच मोडून टाकेन ता.
चल चल चल, इथं झोप.
हिला धर पहिले, हिला धर,
हात हातच मोडून टाकेन ता.
तुझ्यासारखे लय हात आहे माझ्याकडं.
एका बुक्कीत ढेंगुळ आणि
हिला धर पहिले, हिला.
याला किती आनंद होऊ राहिला.
बिग बॉस घुसला काय? बिग बॉसची हवा आली थोडी हवा आली.
ए ते जाऊ दे.
एक एपिसोड मिस झालाय ग, पाहावं लागेल.
हा ना, कालचा मिस झाला.
लय तळमळ चालली रे बिग बॉस.
बाहेर तू किती काय केलं ना, तुला बेडरूम नाही भेटत.
तुला नो नो, मी तेच बेडरूम मध्ये झोपणार.
वरती कलटे हाणायचे तिकडं. ते पाहुणे बाहेर काढ नाही तर काय कर
मला तेच माहिती.
चालते ते चाल.
बया बिचारी.
ही एकटी जेवायची राहिली बिचारी.
ताट घेऊन उभी राहिली ग गरीब माई. तुम्ही मला बोलवलं, मी चालून जाते.
ए, बाई, त्या दोघी किती लांब त्या विचार ना.
कोण हिने बोलवलं, दीदीने बोलवलं.
ए जागे याला पप्पा का सोडून दे.
बोल आजी.
बघते मी. रात्रीचे बारा वाजले, झोपा ना.
ती का पैसे दिले ते
आता उद्याची तयारी चालू आहे. उद्या उद्या वास्तू शांती आहे, तर उद्या नाही का मग?
हे काय म्युझिकचं तुला कॉपी रायटिंग,
हा, घरात करून घरात नाही बनवणार का आज?
कॉपी रायटिंग ना,
अरे गप ना थोडं.
हा,
कॉपी रायटिंग यात
तर उद्याची तयारी चालू आहे इकडं. स्वयंपाकवाले आले, त्यात लाईट माळा मस्त लावून ठेवलाय आणि घर भरलंय, डायरेक्ट गच्च घर भरलंय.
त्याला दुसरा ते पाईप दे खेळायला.
आज ना झोपायला <laughs> झोपायला जागा पुरणार नाही म्हणून जास्त त्याची जागा उठून धरणार आहे.
पाईप पाईप देते आणू दे.
सपे, तू कुठं झोपणार आहे?
त्या डोक्यावर.
<laughs> तू तशी मी झोपेलच आहे माझ्या डोक्यावर. अशी असं गर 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 हलून
ए मम्मी दे.
यांना उद्या वडे पाव खायचे.
पाडून देते.
दे वडे पाव मारू दे. पप्पाचा मम्मीचा माईचा मा फोटो काढेल दे इकडं.
यांना कोणते वडे पाव खायचे?
हिचं काय चाललं का? फोटो फोटो नुसता स्टेटस स्टेटस स्टेटस.
डिलीट केले. माझीच आहे, मा- माझीच आहे ती.
चप्पल डिलीट करून दे तिकडं नेऊन. चप्पल डिलीट करून तिकडे नेऊन.
ऐक ना, उद्या यांना सगळ्यांना ना वडे खायचे.
हे दे ना.
आई कॉपी रायटिंग आहे परत.
अगं दे ना.
हा
लय
<laughs> मी नाही खाणार ती.
घाणेरडी. मग उद्या तू जेवणार नाही का?
तुम्हीच काढले वडापाव म्हणे इथं.
तू जेवणार नाही का उद्या? नाही जेवणार?
ऐका, मी जेवणार आहे काय? वडापाव नाही खाणार आहे.
पुऱ्या तर खाशील ना?
एकदा माहिती का ते संग संगमनेरचा तो तो बा बाबाचा वडापाव.
पुऱ्या थोडी शिल्लक त्याचा केस निघला होता.
त्याच्यात गॅस नाही, वडापावात गॅस निघाला होता.
केस अजूनपर्यंत येते बाई मला ते वड्याची.
तिथलं तर खाऊच नाही मग.
तो मोबाईल दाखव कोणता आहे. याच्यात वन टू थ्री फोर five
दे ना मला आहे ना आईचा फोन चालवता नाही येत.
अरे पडला दादा, पडला. बस बस बस
अनुला पाडलं बघ.
आणू लागलं बिगलं असतं मग.
दादा, एवढं लागलं नाही, नाटक नको करू.
खाली पडलं तुझं काही नाही. दादा तिच्या मोबाईल मधनं आपले फोटो घे.
ए सुरेखा ताई, तू काय फॉर्म्युला वापरते का बारीक व्हायला?
ए बाई, मला गाणं लावू दे एक, मग नंतर काढते व्हिडिओ.
ए तो काय ग सारखं गाणं गाणं स्टेटस आणि तेवढं इंस्टाग्रामच्या स्टोऱ्या.
पाव काय घ्यायचं तेवढंच
नवरा जवळ आहे तरी
मी सहा सहा
येतं मला.
गाणं लावत.
महिने होते त्या इंस्टाग्रामला एक स्टोरी ठेवत नाही. इथं रोज एक स्टोरी राहते,
आपलं इंस्टाग्राम फेमस आहे.
रोज एक इंस्टाग्रामला स्टोरी.
इन्स्टा लवर आहे, इन्स्टा लवर.
हम्म?
ही एक तिला शोधून द्यायला.
हे स्नॅपचॅट लवर आहे.
नवरा जवळ आहे तरी गाणं लावते सॅड.
दोघी शान्या.
नवरा जवळ आहे म्हणे ते.
सॅड गाणं
आवडलेलं लावायचे, नवरा असो नाही तर नसो जवळ, काय ग? जे गाणं आवडन ते लावायचं.
नवरा जवळ कुठे? वरती आहे.
आपण इथंच आहे ना आपण.
वरच्या रूम मध्ये ती खाली आहे.
आपलं तसं काही नसतं बाई, आवडलं का ठेवायचं.
दडे द्या ना फोटो.
डॉक्टरला काय करायचंय आमच्या जवळ? काय तो
तिच्या जवळ आहे पण ती द्यायना ना.
फोटो?
हा ते आपल्या आपल्या मोबाईल मध्ये काय काय बनवायला
हे शेवढे आता झोपातून उठलाय, केव्हाच पप्पाला धरून बसलाय.
उद्या मी माय माय मोबाईल मध्येच काढीन.
आता टाकली स्टोरी.
हे चल, मला साडी बिडी शोधू लाग. हे चल, आपण ना वरची रूम आवरू आणि आपण आपल्या साड्या काढून ठेवू.
ए काय मास्टर
झालं आता बोल.
जमला बरोबर शॉर्ट. गाडी अजून पुढे घेऊ.
हम्म, जाऊ दे ना पुढं.
जार तरी खाली करून घेते.
आता इथं भारी होईल पाय. किती जणांचे हात लागतील त्या बापाला.
मग उलट भारी होईल. आता पहा हालत नाही पाहते. अहो मग गडम गडम ते.
तूप सुद्धा अजून पाणी ना लागलं तर
हा, तुम्हाला काय लागेल ते घ्या, काय लागेल ते घ्या.
द्या सोडून. फक्त काश्मीर नाही, काश्मीर.
गेला का मोठी फ्रेम मुटके म्हणून मुटके दुकान विचार आपल्या रोडला नाही का ते डी एम त्या लाईनला आहे ना, जुनं तांबडी जाऊ आहे ना, मुटके म्हणून नाही का, मा पप्पू मुटके, तिथे साईबाबाची फ्रेम वगैरे घेऊन जाय मस्त मोठी नाही का फोटो मध्ये ते लय मागे मोठी फ्रेम.
आहे ना. हा, हिला एकला भांडणं लावून देते आता बाई. हा हा मग मी बाहेर मस्त जेवायला बसलोय. यांनी मस्त भात केलाय. सगळे पंगत धरणार इथं. आणि उद्याची तयारी बऱ्यापैकी झाली, मंडप वगैरे झालाय.
इथे बस. ऐ, हा सुरेखा, त्या आजीला ते दोघींना राहिले पाय भात तिकडून घे.
मस्त पंगत मांडले आता सगळ्यांनी. पंगत पंगत.
काय ते हे नाही का ग?